नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण आता बातमी पाहणार आहोत येवल्याच्या संक्रांत उत्सवाची. तीन दिवसीय येवल्यात संक्रांत उत्सवाला आता सुरुवात झाली असून आज संक्रांतीचा दुसरा दिवस आहे. मकर संक्रांतीनिमित्त सर्वत्र उत्साह ओसांडून वाहत असतानाच येवल्यातील महामृत्युंजय मंदिरात मकर संक्रांतीनिमित्त आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. या मंदिरामध्ये फुलांच्या साहाय्यानं आसारी व पतंग देखील सुंदर सजावट करण्यात आली आहे. येवला शहरात अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये नंदी महाराजांना फुलांच्या साहाय्यानं अतंग पतंग व आसरी काढत आकर्षक सजावट करण्यात आली. यावेळी सकाळपासूनच शिवभक्तांनी महादेवाच्या दर्शनासाठी गर्दी केल्याचं चित्र दिसून येत आलं. एस के नाईन येवला न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.